नमस्कार, चला तर तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आणि आता संध्याकाळ झालेली आहे आणि मस्त आता आम्ही स्वयंपाकाला पण लागलेलो आहे.
तर आता आपल्याला म्हणजे आपल्याला मस्तपैकी सोयाबीन वडा करायचा आहे लाल, आणि त्याचसाठी आपल्याला कांदे लागते. आपण दोन चार कांदे बी घेतलेले. तर तो कांदा आपल्याला एकदम बारीक कापून घ्यायची.
तर हे बघा, एवढे आपण असं सोयाबीन घेतलेलं आहे, एकदम मस्त असे आपले दुकानातून आणलेले सोयाबीन वडा आहे आणि थोडा मोठ्या मोठ्या आकारचा आहे मस्त. तर आता आपण मस्त चूल पण पेटवलेली आहे आणि पाणी ठेवलेलं आहे कढईत गरम व्हायला. आणि कोणी कोणी काय करतं म्हणजे सोयाबीन वडा आहे ना, समजा आपल्याला जर दुपारी जर भिजत घातला ना तर एक घंटाभर आपण असा म्हणजे भिजवतो पाण्यात, तसे जर पाण्यात टाकला तर एक घंटा लागतो. पण आपल्याला अर्जंट करायचं जर असला ना तर मग थोडंसं गरम पाणी करून घ्यायचं आणि उकळून घ्यायचा आणि थोडा वेळाच जास्त हे नाही करून द्यायचं, थोडाच वेळ उकळून द्यायचा तो आणि ताबडतोब काढून घ्यायचं, कारण ते ताबडतोब नरम होते पाण्यामध्ये. तर मी आम्ही अर्जंट म्हणजे ऐन टायमावर ठरलं का सोयाबीन वडा करायचं म्हणून मग पाणी ठेवलं नाही तर मग अगोदर जर असं हे असतं ना नियोजन, तर मग अगोदर आपण एक घंटाभर अगोदर पाण्यात जर भिजवले ना तर एकदम मस्त फुगते बी मस्त आणि भिजते पण चांगले. तर आता एकदम सगळे आपल्याला पाण्यात टाकून घ्यायचे. तर पहा एक मिनिट झालेला आहे आणि आपले सोयाबीन वडे पहा किती मस्त असे फुगून वरती आलेले आहे. आणि इकडे कविताना पण मस्त कांदा कापून घेतलेला आहे तोपर्यंत.
एकदम मस्तपैकी एकदम बारीक कांदा कापून घेतलेला आहे आपण. आणि आपले सोयाबीन वडे काढून घेतल्याच्या नंतर आपल्याला एकदम मस्तपैकी लाल लाल चटक कांदा परतून घ्यायचा आहे. तर चार पाच कांदे कापून घेतलेत मी.
तर हे बघा आपला सोयाबीन वडा एकदम मस्त असा शिजलेला आहे आणि आपण तो एका ताटात काढून घेणार लगेच. आता जास्त वेळ काही ठेवायचं नाही आपल्याला, तो लगेच ताटात काढून घ्यायचं. पाणी पण काढून घेतलेलं आहे आणि एकदम गरम आहे ते सोयाबीन वडे, त्याच्यासाठी ना मी थोडंसं थंड पाणी टाकून घेणार आहे. आणि आपण जेव्हा थंड पाणी टाकून घेतो का मग ते गार होते आणि आपल्याला आहे ना म्हणजे त्याच्यातलं जे पाणी राहतं का, तर हे बा आपल्या सोयाबीन वड्यामध्ये किती पाणी राहतं, तर आपल्याला ते पूर्ण पाणी आहे ना काढून घ्यायचं राहतं. त्यासाठी ना मी थोडंसं गरम पाणी टाकलं आणि आपल्याला पूर्ण असं पाणी ना त्याचं निसरून घ्यायचं आणि दुसऱ्या भांड्यात आपल्याला ते सगळे सोयाबीन वडे काढून घ्यायचे.
तर आता आपल्याला म्हणजे आपण एकदम बारीक कांदा कापून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला टमाटर पण कापून घ्यायचे आणि आपल्याला टमाट्याची आणि कांद्याची गिरवी करून घ्यायची मिक्सरमध्ये एकदम बारीक. तर आता आपण कोथिंबीर घेतलेली आहे, मस्त हिरवीगार कोथिंबीर पण आहे आणि एकदम बारीक कापून आपल्याला फोडणीला टाकायसाठी कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतलेली आहे.
तर आता आपण आहे ना कढई ठेवलेली आहे आणि थोडेसे शेंगदाणे पण भाजून घेणार आहे, कारण आपल्याला तरीची मस्त लाल भाजी बनवायची सोयाबीनची. तर शेंगदाणे थोडेसे घेतले ना एकदम मस्त असं थोडेसे कुट करून टाकला तर एकदम भारी लागते भाजी. तर असा मग घट्ट होतो मस्त आणि चवदार लागते अशी मस्त सोयाबीनची भाजी. थोडेसे भाजून घेतले मग चव लागते.
शेंगदाणे पण आपले मस्त भाजलेले आणि मी ते आता एका प्लेटमध्ये काढून घेते. आणि आपल्याला तोपर्यंत आता शेंगदाणे ना म्हणजे बारीक मिक्सरमध्ये बारीक काढून आणायचे.
तर आता आपण कांदा आणि टमाटर घेतलेले आहे मिक्सर मधून, आपल्याला एकदम बारीक करून आणायचे आणि शेंगदाणे बी घेतलेले आहे, एकदम बारीक आपल्याला करून आणायचे.
तोपर्यंत आपल्याला आहे ना कढई आपण ठेवलेली आहे आणि आपल्याला आहे ना त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे आणि थोडंसं जास्त तेल टाकायचं आहे. आपले जे सोयाबीन वडा आपण जो शिजवून घेतलेला आहे का, जो उकडून घेतलेला आहे आपण तो तो आपल्याला त्यामध्ये टाकून द्यायचा आहे. आणि जे पाणी का चांगलं असं डबल असं निचरून आणि त्यामध्ये टाकायचं आहे, म्हणजे आपले चांगले असं परतले गेले पाहिजे आपले सोयाबीन वडे एकदम मस्त तेलामध्ये. तर हे बघा मी आता पूर्ण सोयाबीन वडे त्याच्यामध्ये टाकून देणार आहे. तर पहा आपण कढईमध्ये सोयाबीन वडे टाकून घेतलेले आणि जाळ पण आपला भरपूर चालू आहे मस्त चुलीमध्ये. आणि एकदम असे मस्त परतून घ्यायचे आपल्याला सोयाबीन वडे, एकदम लालसर असा वाण आला पाहिजे त्याला, तेव्हा ते एकदम चव देते. आणि तसेच जर टाकले ना तर मग एवढे चवदार नाही, चव नाही लागत. तर बघा मस्त असा आपला सोयाबीन वडा परतून राहिला. आणि मी थोडंसं नॉर्मल असं मीठ टाकून घेणार आहे. कसं परतायच्या सामान थोडंसं मीठ जर टाकलं ना तर मग त्याच्यामध्ये व्यवस्थित असं हे परतल्या जातं मीठ आणि चवदार लागते आपली सोयाबीन वडे. आपण नंतर तसं टाकणारच आहे मसाल्यामध्ये, पण मग आता थोडंसं टाकून घेते मी. आणि असं लालसर मस्त परतून द्यायचं आहे आपल्याला.
हो. तर हे पहा आपण टमाटे आणि कांद्याची एकदम बारीक मस्त की गिरवी काढून आणलेली आहे मिक्सर मध्येच आणि एकदम बारीक असं शेंगदाण्याचं कूट बी काढून आणलेलं आहे. तर तिकडे आपले मस्तपैकी सोयाबीन वडे तळायचे चालू आहे, म्हणजे चांगले परतून घ्यायचे.
कोण कोण तळीत पण पण मग ते तळले ना, कारण ऑलरेडी ते आपले म्हणजे असे शिजलेले राहते आणि त्यामध्ये जर तेल गेलं ना मग जास्त तेलकट लागते.
हा
त्याच्यापेक्षा एका तळण्यापेक्षा असे जर परतून घेतले ना एकदम भारी लागते, खरपूस लागते मस्त.
परतून झाले असेल ना सगळे?
हा आता दोन मिनिटं एक थोडेसे लाल वाणावर आलेले पाय आता आपले मस्त सोयाबीन वडे.
हा चांगले परतल्याच्या नंतर एका ताटामध्ये घेऊ आपण खाली.
तर थोडं जर पर हम्म तर पहा आपले सोयाबीन वडे मस्त असे परतलेले आणि मी ते एका ताटात काढून घेणार आहे. आणि मस्त लालसर असे वाण आलेला आहे त्याला. मग हे बघा किती भारी असे वास येऊ राहिला मस्त त्याचा. तर पहा आपण मस्त सोयाबीन वडे पण मस्त काढून घेतलेले एका ताटामध्ये आणि आता कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे थोडंसं.
आणि आपल्याला आता तेल टाकल्याच्या नंतर म्हणजे आपल्याला आपण जी गिरवी काढून आणली ती आपल्याला एकदम तळा तेलामध्ये एकदम मस्त परतू परतू घ्यायची आहे. आणि तर आता आपल्याला म्हणजे गिरवी टाकायच्या आधी आपल्याला थोडीशी जिरे आणि मोहरी आणि हळद टाकायची आहे.
आणि आपल्याला जिरे मोहरीच तडका द्यायचा एकदम भारी असं मस्त लागतो आधी हे केल्याच नंतर. आणि लगेच हळद आपण मसाल्यामध्ये टाकणारच आहे, पण थोडीशी टाकून घेते.
थोडीशी हळद टाका ना, पण थोडीशी टाकू.
आणि जो आपण कांदा याचा ग्रेव्ही बनवून गेली होती,
आपण जे हे टमाटे आणि कांद्याची गिरवी बनवून घेतली होती ना, ते झालं की तडतडलं
हा मस्त मोहरी आपली तडतडलेली आहे बा. आता जिरे आणि मोहरी आणि लगेच आता आपल्याला ती गिरवी टाकून द्यायची.
हे लगेच टाकून हे चांगलं परत परत
एकदम मस्त असं आपल्याला परतून द्यायचं आहे एकदम भारी तेलामध्ये.
चांगलं परत.
दोन एक तर पहा दोन पाच मिनिटं झालेले आणि मस्त आपल्या आपण जी गिरवी आणि याचे कांद्याच्या टमाटे बनवलेली होती आणि आपण जी परतायला टाकलेली होती ती एकदम मस्त परतलेली आणि तेल पण सुटायला लागलेलं आहे. तर आपल्याला ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचंय.
आणि ती आपण म्हणजे एक नंबर करून परतायला टाकली. अगं म्हणजे आपण जो कांदा कापलेला आहे ना तो आपल्याला आता परतून घ्यायचा आहे, कारण की जर आधी परतला असता तर कढई लागली असती आणि ही गिरवी आपल्याला नंतर परत परत आली नसती चांगली. म्हणून आता आपल्याला कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा टाक, थोडंसं तेल टाका आणि कांदा टाका.
आणि आता आपल्याला कांदा परतून घ्यायचा चांगला मस्त. आपण अर्धा कांदा त्याच्यामध्ये टाकलेला होता आणि अर्धा कांदा आपल्याला तसाच परतून घ्यायचा आहे चांगला. आणि कांद्याचा आपण जास्त वापर केलेला आहे कारण एकदम मस्त असं लागते आपल्याला सोयाबीन वडा कांद्याना एकदम भारी टेस्ट येते.
आणि आता ह्यो जो आपला कांदा आहे का आपल्याला परत तो एकदम लाल लाल चटक मस्तपैकी परतून घ्यायचा.
तर पहा आपला कांदा पण एकदम असा लालसर परतलेला आहे आणि आपल्याला तो एका ताटात काढून घ्यायचा आहे बाजूला.
आणि कांदा आपला चांगला मस्त.
आता लालसर परतल्यानंतर आपल्याला आता मस्त बाकीचे मसाले आणि लगेच आता सगळे मसाले तयार झालेले आपले. आता फक्त आपल्याला फोडणी द्यायची बाकी आहे.
तर हे पहा आता आपण एका प्लेटीमध्ये मसाला काढलेले आहे. तो एक कांदा लसूण मसाला आहे, ही हळद आहे, ह्यो काळा मसाला आहे थोडासा, ही लाल तिखट आहे आणि सांबार मसाला घेतलेला आहे आम्ही थोडासा.
तर आपण आता बाकी सगळे सगळे मसाले तयार करून घेतलेले आणि आता आपल्याला लगेच आता हे मसाले टाकून द्यायचे. त्यामध्ये आपण हळद, जिरे, मोहरी सगळं टाकून घेतलेले आहे आधी. तर हे मसाले टाकून घेतले की चांगले परतून दिले का त्यामध्ये नंतर लगेच आपल्याला कोथिंबीर आणि कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. ते चांगलं परत
चांगलं परतून घ्यायचं आणि ते चांगलं परतल्याच्या नंतर आपण जी ही गिरवी परतून घेतली ती गिरवी डबल वापस टाकून द्यायची.
आणि ती पण मसाल्यात आपल्याला एक मिनिटभर परतून घ्यायची. पूर्ण मसाल्यात चांगली परतली गेली पाहिजे आपली जो आपण मसाला काढलेला होतो. आता ती पण मस्त परतली आणि आपल्याला लगेच आता कांदा टाकून द्यायचा त्यामध्ये. तर पहा आपण मस्त सगळा मसाला व्यवस्थित परतून घेतलेला आणि आपल्या मसाल्याला तेल पण मस्त सुटलेलं आहे आता. आणि आपल्याला त्यामध्ये आता लगेच सोयाबीन वडा टाकून घेतले घ्यायचा आहे आपल्याला. तर सगळा सोयाबीन वडा आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे आता लगेच.
आपण सगळे मसाले अगोदर परतून घेतलेले व्यवस्थित आणि आपला सोयाबीन वडा पण आपण चांगला परतून घेतलेला आहे तेलामध्ये, त्यामुळे आता याला जास्त वेळ शिजायची काही गरज नाही. चांगला फक्त असं परतून घ्यायचा आणि सोयाबीन वडा सगळ्या मसाल्यामध्ये मिक्स झाला पाहिजे, असं व्यवस्थित हे करून घ्यायचं. तर पहा आपला सोयाबीन वडा मस्त असा परतलेला आहे आता आणि सगळा मिक्स पण झालेला आहे मसाल्यामध्ये सगळा. दोन एक मिनिटं झाले तसं मी आता चांगला परतून घेतलेला आहे.
आणि एकदम आपल्याला म्हणजे लई कोरडा पण नव्हता करायचा आणि लई रशाचा पण नव्हता करायचा. त्यासाठी आपण एका प्लेटमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि आपल्याला ते पाणी टाकून मस्तपैकी सोयाबीन वड्यात.
आपण जे मसाल्याचे प्लेट होते त्याच्यातच सगळं पाणी टाकून व्यवस्थित हे करून घेतलेलं आहे. आणि थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे थोडासा रशाचा बाहेर लागतो. कोरडा पण बाहेर लागतो, पण मग थोडा रसा असला ना तर मग चांगला लागतो. आणि एक दोन मिनिटं चांगला आपल्याला शिजून द्यायचा आहे आता. तर पहा आपला किती मस्त असा सोयाबीन वडा तयार झालेला आहे आणि वास पण एकदम छान येतोय आता. लगेच आता आपल्याला त्यासोबत आता पोळ्या करायच्या आहे मस्त आणि पोळ्यासोबत एकदम भरला होता आता सोयाबीन वडा. तर किती मस्त झालेला आहे बघा आणि तुम्ही पण करून बघा, एकदम छान लागतो सोयाबीन वडा. आपण काळा सोयाबीन वडा करतच राहतो किंवा म्हणजे अलग तर थोडा मसाल्याचा करायचा किंवा काळा करायचा. काळा पण भारीच लागतो काळ्या मसाल्याचा आणि हा पण एकदम लाल तरीच एकदम भारी लागतो. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि व्हिडिओ जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.